मागच्याच ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलं असेल, वाशीला आम्ही ड्रायफ्रूट्स खरेदी करण्यासाठी गेलो होतो आणि आज त्याचेच लाडू बनवणार आहे. दरवर्षी आम्ही हे लाडू थंडीमध्ये बनवतो, तर त्याचीच रेसिपी मी तुमच्याबरोबर आज शेअर करणार आहे. ह्याच्यामध्ये अर्धा किलो खोबरं आणि एक किलो खारीक हे बारीक करून आम्ही आणलेलं आहे आणि बदाम, काजू, पिस्ता, अक्रोड आणि थोडीशी मेथी आणि तसेच ह्याच्यामध्ये गूळसुद्धा, डिंकसुद्धा आपण ह्याच्यामध्ये घालणार आहे. तर डिंकाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. सुंठ पावडर, खसखस आणि आळीव
घेणार आहे. आणि हे तूप आहे, हे सुद्धा आम्ही वाशीवरून आणलेले आहे.
सगळ्यात आधी आपण काजू फ्राय करून घेऊया. हे जास्त फ्राय करायचे नाही, नॉर्मलच फ्राय करायचे, कारण की ह्यातला जो ओलीपणा आहे ना तो आपल्याला काढण्यासाठी आपण नॉर्मल फ्राय करणार आहे. असं केल्याने लाडू हे जास्त दिवस राहतात, म्हणून आपल्याला सगळे ड्रायफ्रूट्स हे थोडे थोडे फ्राय करून. तर आता आपण बदाम फ्राय करून घेऊया. हे सुद्धा काजूसारखेच नॉर्मल फ्राय करून घ्यायचे. आता थोडेसे तूप टाकून घेऊया, म्हणजे कसं तुपामध्ये व्यवस्थित परतले जातील. बदामसुद्धा आता फ्राय झाले तर ते आपण काढून घेऊया. आता पिस्ता फ्राय करून घेऊया. हे सुद्धा नॉर्मलच फ्राय करायचे. थोडंसं तूप घालूया. आमच्याकडे तूप सगळे आवडीने खात असल्यामुळे मी जरा तुपाचा वापर जास्त करते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तूप घालू शकता. पिस्ता फ्राय झाला आहे, मस्त गोल्डन कलर आला आहे. तर आपण पिस्ता काढून घेऊया. आता आपण अक्रोड फ्राय करून घेऊया. यातसुद्धा थोडेसे तूप घालूया. अक्रोडसुद्धा फ्राय झाला आहे, त्याला मस्त असा गोल्डन कलर आला आहे, तर ते सुद्धा आता आपण काढून घेऊया. खसखस मी पंचवीस ग्रॅम घेतले, ती पण मी थोडीशी फ्राय करून घेणार आहे, नॉर्मल त्याला गोल्डन कलर येईपर्यंत.
आता खसखस भाजून झालेली आहे, आपण ते आता काढून घेऊया.
तूप चांगलं कडक तापले आता, तर ह्याच्यामध्ये आता आपल्याला डिंक घालायचे. सगळा डिंक आपल्याला ह्या अशा पद्धतीने तळून घ्यायचा आहे.
तर राळीसुद्धा आपण थोडीशी गोल्डन कलर होईपर्यंत तिला परतून घेणार आहे. अर्धा किलो तूप आहे आणि अर्धा किलो गूळ आहे. हे फक्त आपल्याला नॉर्मली वितळून घ्यायचं आहे आणि हे पूर्ण वितळून झाल्यानंतर आपल्याला हे मिश्रण ह्याच्यामध्ये घालायचं आहे. ह्याच्यामध्ये खारीक खोबरं आणि ड्रायफ्रूट्स हे सगळं मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं आहे आणि मी काय व्हिडिओ काढला नाही तो, कारण की व्हिडिओ खूप लांबत गेला असता. तर आता गूळ आणि तूप ह्यांचं जे मिश्रण करून घेतलं आहे ना, तर ते आपण ह्याच्यामध्ये घालणार आहे आणि हे एकजीव करून घेणार आहे. सगळं मिश्रण आता एकजीव करून झालं आहे. तर आता आपण ह्याचे लाडू वळून घेऊया. तर दोन भांड्यामध्ये मी वेगवेगळे लाडू ठेवले आहेत. तर त्याचं कारण असं आहे की एका ह्याच्यामध्ये जास्त प्रमाणात मेथी आणि एका ह्याच्यामध्ये कमी प्रमाणात मेथी, जेणेकरून श्रीजासुद्धा हा लाडू खाऊ शकेल. लाडूची रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करा आणि रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. लवकरच भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.